नमस्कार मंडळी, पावसाळा म्हटलं की बाजारामध्ये वेगवेगळ्या पालेभाज्या विकायला आलेल्या दिसतात. त्यातलीच एक म्हणजे शेपूची भाजी. तर आज आपण मुगाची डाळ घालून कोरडी म्हणजे सुकी अशी शेपूची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी एक शेपूची जोडी मी स्वच्छ निवडून बारीक चिरून घेतली आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून आपण याला धुवून घेणार आहोत. साईडला एका वाटीमध्ये मी मुगाची डाळ दहा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घालून आपण याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. तर मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता. आता शेपूची भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये दोन पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे किंवा मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर आपण बनवलेली हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला अर्धा मिनिटासाठी छान अशी परतून घ्यायची आहे. तर अर्धा मिनिटासाठीच मी छान अशी ही पेस्ट परतून घेतली आहे. पेस्ट परतल्यानंतर आपण जी भाजी ठेवली होती साईडला चिरून ती आपल्याला अशा पद्धतीने पाण्यातून निथळून मग याच्यामध्ये घालायची आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. तर पाण्यातून निथळून आपल्याला अशा पद्धतीने ही भाजी कढईमध्ये घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही भाजी धुतल्याने यामध्ये जी पण माती वगैरे असते ती खाली तळाशी जाऊन बसते, त्यामुळे आपल्याला स्वच्छ भाजी इथे मिळते. तर अशा पद्धतीने सगळी भाजी मी कढईमध्ये घालून घेतली आहे. त्यानंतर आपण जी मुगाची डाळ भिजत घातली होती त्यातलं एक्स्ट्रा पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि नंतर ही मुगाची डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर तुम्हाला जर मुगाची डाळ घालायची नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. फक्त लसण आणि हिरवी मिरची तेल मिठामध्ये सुद्धा ही भाजी खूप छान आणि चवदार बनून तयार होते. आता या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित अशा एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर पालेभाज्यांमध्ये मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं, कारण की ह्या भाज्या परतल्यानंतर याची क्वांटिटी कमी होते आणि मग भाजी खारट लागू शकते. त्यामुळे जेवढा आपण जास्त मीठ घालतो त्यापेक्षा थोडंसं मीठ याच्यामध्ये कमी घालायचं. आता मीठ घातल्यानंतर ही भाजी व्यवस्थित अशी मी परतवून घेतली आहे. त्यानंतर याच्यावर आपण एक झाकण ठेवणार आहोत आणि कमी गॅसवर सात ते आठ मिनिटांसाठी ही भाजी शिजू देणार आहोत. तर चार ते पाच मिनिटांनंतर आपण चेक केल्यानंतर इथं बघू शकता की भाजीला पाणी सुटलेलं आहे. तर त्यामुळे ह्या पाण्यामध्येच ही भाजी छान अशी शिजली जाते. तर आपल्याला वरतून थोडं पण पाणी याच्यामध्ये घालायचं नाहीये. तर याच्यामध्ये आणखी पाणी शिल्लक आहे, तर पुन्हा झाकून आपण याला कमी गॅसवर चार ते पाच मिनिटांसाठी शिजू देणार आहोत. तर चार ते पाच मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी यातलं हे झालेलं आहे आणि मस्त अशी भाजी आपली शिजलेली पण आहे आणि मस्त अशी ही भाजी बनून तयार झालेली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया आणि ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी शेपूची मुगाची डाळ घालून सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, खूप छान लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.